हनुमानाचे जन्मस्थळ म्हणून नाशिकमधील अंजनेरी पर्वत ओळखला जातो. याच पर्वतावरून हनुमान सूर्याला पकडायला झेपावल्याचे सांगितले जाते. तर नमस्कार मित्रांनो, आज हनुमान जयंती दोन हजार पंचवीस ही बा बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे यावर्षी. त्यामुळे आज मी तुम्हाला हनुमानाने सूर्याकडे झेप घेतली तो अंजनीचा डोंगर कुठे आहे या स याविषयी सर्व माहिती सांगणार आहे. तर तुम्ही ती मा व्हिडिओ पूर्ण बघा व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धार्मिक आणि पौराणिक शहर म्हणून नाशिकची जगभरात ख्याती आहे. तसेच कुंभनगरी म्हणून देखील नाशिक त्र्यंबकेश्वरचा नावलौकिक आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक त्र्यंबकेश्वर मंदिरापासून ते प्रभू श्रीरामचंद्र यांच्या वनवास काळातील तपोभूमीपर्यंत नाशिकला पौराणिक इतिहास लाभला आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर डोंगररांगेत गिरिदुर्ग प्रकारातील चार हजार दोनशे फूट उंचीचा अंजनेरी गड आहे. हा गड अंजनीपुत्र हनुमानाचे जन्मस्थळ म्हणून ओळखला जातो. अंजनेरी हे नाव देखील हनुमानाच्या आईच्या म्हणजेच अंजनी मातेच्या नावावरूनच पडल्याचे सांगितले जाते. त्यामुळे त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेतील अंजनेरी हा महत्त्वाचा पर्वत आहे. हनुमानाच्या जन्मस्थळाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक येत असतात. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी नावाचा फाटा आहे. अंजनेरी गावात गेल्यावर पायऱ्यांच्या वाटेने गडावर जाता येते. मुळेगावच्या वाटेनेही गडावर जाता येते, तर बुदली नावाची अवघड वाट गडावरून खाली उतरते. अंजनेरी गावातून किल्ल्यावर जाताना वाटेतच पायऱ्यांच्या जवळच जैनधर्मीय लेणी दिसतात. पुढे पठारावर गेले की काही वेळातच अंजनी मातेचे मंदिर दिसते. मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त असून मुक्काम करण्यासाठी देखील तिथं योग्य अशी सोय केलेली आहे. बाल हनुमानाच्या लीला देखील अगाध होत्या. त्याच्या पराक्रमांना बालपणही रोखू शकले नाही. अगदी अजाणत्या वयात देखील त्यांनी सूर्याकडे झेप घेतली होती. त्यांच्या पायाचा ठसा याच अंजनेरी पर्वतावर आहे. तिथे एक तळे असून त्याचा आकार अगदी मानवी पायासारखा आहे. तलावाकडे बारकाईने पाहिल्यावर तलावाचा आकार पायासारखा दिसतो. तसेच तलावाच्या डाव्या पायाचे निशाण आणि त्याची बोटं सूर्याच्या दिशेने दिसतात. या तळ्यात नेहमी पाणी असते. या पाण्याला स्पर्श करणे म्हणजेच हनुमानाच्या चरणाला स्पर्श करण्याचे पुण्य मिळते अशी भक्तांची मान्यता आहे. तिथून पुढे गेल्यावर आपल्याला अंजनी मातेची गुफा लागते. अंजनी मातेने पुत्र व्हावा म्हणून आणि अनेक वर्ष भगवान शंकराकडे तपश्चर्या केली. त्यानंतर हनुमाजी हनुमानजींचा जन्म झाला असे सांगितले जाते. अंजनी मातेने याच पर्वतावर हनुमानजींना जन्म दिला. अंजनी मातेच्या कुशीत असलेल्या हनुमानाची एकमेव मूर्ती इथे आहे. अंजनीच्या डोंगरावर साडेतीनशेहून अधिक वनस्पती असल्याचे एका अभ्यासात स्पष्ट झाले. त्यातील निम्म्या वनस्पती पश्चिम घाटात आणि देशभरात देखील आढळतात. परंतु अंजेनेरिका ही दुर्मिळ वनस्पती मात्र मात्र जगाच्या पाठीवर अन्य कुठेही आढळली नाही. ती फक्त अंजनेरी डोंगरावरच आढळते असे ह्या डोंगराचे खास खास वैशिष्ट्य आहे.
नाशिकमधून अर्ध्या तासाच्या अंतरावर त्र्यंबकेश्वर रोडवर हे मंदिर आहे. गडाच्या निम्म्यापर्यंत दुचाकी व चारचाकी वाहनाने जाणे शक्य आहे. दीड किलोमीटरची गडाची वाट वाहनाने पूर्ण करता येते. अंजनेरी गडावर रात्रीचा मुक्काम अथवा कुठल्याही प्रकारे ज्वालाग्राही पदार्थ किंवा प्लास्टिक अथवा नशेच्या वस्तू घेऊन जाणे प्रतिबंधित केले आहे. अंजनेरी गडाचा प्रदेश संरक्षित म्हणून नाशिक पश्चिम वन विभागाने तो घोषित केलेला आहे. तर ही सर्व होती माहिती. ही जर आवडली असेल तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम हनुमते नमः. जय श्रीराम, जय श्रीराम.